तर नमस्कार, खानावळीत स्वागत आहे आपल्या मुंबईच्या. हे बघा, वांग्याचं गरम गरम भरीत कसं बनवायचं. तर त्याच्यासाठी मोठी वांगी घ्यायची, जुनाडं घ्यायची नाही, कवळीच घ्यायची. ती भरीताची वांगी वेगळी असतात. तर हिरव्या वांग्याचं भरीत कसं एकदम छान लागतं ना, तर त्याचा हा व्हिडिओ आहे. हे वांगं आहे, त्याला मी तेल लावून घेतलं आहे आणि आता असं भाजणार आहे जाळीवर. तुम्ही चुलीत पण भाजू शकता. तर तुमच्याकडे ही चपात्या भाजायची गाडी अस जाळी असेल ना, तर त्याच्यावर तुम्ही भाजू शकता. ह्याच्यात तुम्ही लसूण पण घालू शकता, पण मी काही घातलेलं नाही आहे. इथे घेतले कांदा, कोथिंबीर, शेंगदाण्याचा थोडा कूट, लसणाच्या चार पाच पाकळ्या आणि मिरच्या. मिरची टाकले, एक मिरची टा दोन मिरच्या घेतल्यात मी. मिरची थोडी टाकल्यावर खूप टेस्ट येते. तर इथं आपलं वांगं भाजून झालेलं आहे बघा, चांगलं असं दबलं गेलं ना की चांगलं प्रकारे भाजलेलं आहे असं समजतं. तर याची आपण साल काढून घेऊया. हे बघा, पटकन निघते. हे काळं सगळं साल काढून टाकायची. हे बघा, आपलं सगळं व्यवस्थित शिजलं आहे बघा. सुरीने मी केलं आहे, कापलं आहे, तर एकदम मस्त मऊ सुटसूट झाले. तर हे आहे ना सगळं व्यवस्थित आपण बारीक करून घ्यायचं बरं का. आता हे वांगं एक नंबर खायला लागतं. तर आपण आता इथं कढई गॅसवर ठेवून घेणार आहे आणि हे सगळं साहित्य रेडीच आहे आपलं. शेंगदाण्याचा कूट जास्त बारीक नाही भाजायचा. इथं मी मीठ आणि जिरं मोहरी टाकून घेतली. त्याच्यात आपण लसूण टाकून घेतो आहे. लसूण जरा चांगला भाजायचा. मग ते झालं की मिरची आणि कांदा टाकून घ्यायचा, चांगला भाजून घ्यायचा, चांगला जरा लालसर भाजून घ्यायचा. काही लोक टोमॅटो टाकतात, पण टोमॅटोने इतकं छान लागत नाही, हे असं छान लागतं. तुम्ही असं पण नुसतं हळद मीठ तिखट टाकून खाऊ शकता कच्च्या कांद्यात, ते पण छान लागतं. हे बघा, इथं मी तिखट आणि हळद टाकले, धना पावडर जिरा पावडर टाकायची जरा. आणि आता आपलं शेंगदाण्याचा कूट थोडासा टाकायचा आहे, तो जरा भरभरीत आहे तो. कच्चं पण छान लागतं खायला, म्हणजे न तेलात परतता किंवा वरनं फोडणी घातली तरी जमतं. आता आपलं वांगं टाकलं आहे, आता वांगं ह्याच्यात चांगल्या प्रकारे बारीक मिक्स करून घेऊया. हे बघू शकता. आणि हे वांग्याचं भरीत आहे ना, तुम्ही नक्की करून बघा, खायला खूप छान लागतं, एकदम टेस्टी. आणि म्हणजे भाकरीसोबत किंवा चपातीसोबत किंवा पटकन काय नसेल तर डब्याला पण तुम्ही देऊ शकता, एक नंबर खायला लागतं. हे असं आपण बारीक करून घेतलं आहे. मिरचीचं तुम्ही बारीक हे करून टाकलं तरी चालेल आणि असं केलं तरी छानच लागतं. जरा दाताखाली मिरची आली की बरं वाटतं. आता मी वरनं टाकलेली आहे कोथिंबीर, मस्तपैकी झाकून ठेवलं होतं आणि पाच मिनिटात तर चांगलं शिजवून दिलं त्याला आणि वरनं कोथिंबीर टाकली, चांगलं हलवून घ्यायचं. पाहू शकता इथं आता तुम्ही. तर आपलं रेडी झालेलं आहे वांग्याचं भरीत. तर खायला एकदम टेस्टी लागतं, तुम्ही नक्की करून पहा. बघा दिसते किती छान, दुसरं जेवणाची पण गरज लागत नाही जर हे खाल्लं तर. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.